Rahaupdatenews.
महा-ई-सेवा व आधार सेवा केंद्रांचा राज्य शासनाविरुद्ध काम बंद आंदोलनाची इशारा. राज्यातील महा-ई-सेवा व आधार सेवा केंद्र यांनी शासनाविरुद्ध काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. याबाबत महा-ई-सेवा व आधार सेवा संघटनेचे जळगाव जिल्हाध्यक्ष अमोल पढार यांनी सांगितले की नागरिकांना डिजिटल ई सेवांमुळे वेळ, श्रम व पैसे वाचत असून शासनास दरवर्षी 3 ते 4 हजार कोटी रुपये बचतीत मदत होत आहे. तसेच डिजिटल माध्यमातून लाखो युवकांना रोजगार मिळून त्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह चालू आहे. तरीही महा-ई सेवा केंद्र व आधार सेवा केंद्र धारकांना शासनाकडून सपत्न भावाची वागणूक मिळत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. या संदर्भात संघटनेने हायकोर्ट मुंबई खंडपीठ नागपूर येथे रिट पिटिशन सुद्धा दाखल केली आहे. तरीही शासनाने आपली कृती बदलण्यास तयार नसल्याचं संघटनेचे म्हणणे आहे. यामुळे संघटनेने चेतावणी दिली आहे की जर त्यांच्या मागण्यांचा विचार केला नाही तर 12 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान राज्यातील सर्व महा-ई सेवा केंद्र व आधार सेवा केंद्र काम बंद आंदोलन करणार आहेत. या आंदोलनाच्या सर्व जबाबदारी राज्य शासनावर राहणार असल्याचं संघटनेने स्पष्ट केलंय. जळगाव जिल्हाध्यक्ष अमोल पढार यांनी आशा व्यक्त केली आहे की मागण्यांचा योग्य तो विचार लवकरात लवकर शासन दरबारी केला जाईल. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.